नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचा Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जानेवारी ते मार्च दोन हजार पंचवीस या तीन महिन्यातील काही महत्त्वाचे समित्या आणि आयोग हा घटक अभ्यासणार आहोत. तर या घटकामध्ये आपण त्या समित्या किंवा आयोग आहेत यांची निर्मिती कधी करण्यात आली, त्याचे अध्यक्ष कोण आहेत, सदस्य कोण आहेत या संदर्भात सर्व माहिती अभ्यासणार आहोत. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला या व्हिडिओच्या पी डी एफ हवे असतील तर आपल्या Spardhabhyas ॲपवरती आपण या सर्व पी डी एफ अपलोड केलेले आहेत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, सोळाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अरविंद पनगारिया. सोळावा वित्त आयोग स्थापना कधी झालेली आहे बघा, एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस. भारताचा सोळावा वित्त आयोग आहे हा. याची स्थापना झालेली आहे एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी. अध्यक्ष आहेत अरविंद पनगारिया. कार्यकाळ असणार आहे एक एप्रिल दोन हजार सव्वीसपासून पुढील पाच वर्षासाठी. कधी लागू होणार आहे हा? एक एप्रिल दोन हजार सव्वीसपासून पुढे लागू होणार आहे. अहवाल कधीपर्यंत द्यायचा आहे? एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत अहवाल सादर करायचा आहे. इतर सदस्य कोण आहेत बघा, अजय नारायण झा आणि जॉर्ज मॅथ्यू, मनोज पांडा, सौम्याकांती घोष आणि सचिव आहेत ऋत्विक रंजन पांड्या. सौम्याकांती घोष हे अर्धवेळ सदस्य आहेत. बघा, सोळा वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत अरविंद पनगारिया आणि सचिव आहेत ऋत्विक रंजन पांडे. हे दोन घटक खूप महत्त्वाचे आहेत कारण यावरती बऱ्याच एक्झाममध्ये प्रश्न विचारलेले आहेत. आयोगाचा अध्यक्ष कोण आहेत आणि सचिव कोण आहेत. सोळा वित्त आयोग आहे केंद्राचा, अध्यक्ष असणार आहेत अरविंद पनगारिया आणि सचिव असणार आहेत ऋत्विक रंजन पांडे. आयोगाचे कार्य काय आहेत बघा, केंद्र आणि राज्यांमध्ये कर महसुलाचे वितरण, राज्यांना अनुदान, पंचायती आणि नगरपालिकांसाठी राज्यनिधी वाढवणे, आपत्ती व्यवस्थापन, वित्तपुरवठ्याचा आढावा घेणे. नेक्स्ट आहे, अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाने कितवा राज्य वित्त आयोग स्थापन करण्यास मंजुरी दिली आहे? याचे योग्य उत्तर आहे सहावा. बघा, मान्यता दिलेली आहे अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. कोणत्या राज्याने? महाराष्ट्र राज्याने दिलेला आहे. कितवा वित्त आयोग आहे? सहावा राज्य वित्त आयोग आहे. मान्यता अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी. कालावधी असणार आहे एक एप्रिल दोन हजार सव्वीस ते एकतीस मार्च दोन हजार एकतीसपर्यंत, म्हणजेच पाच वर्षांसाठी. अहवाल एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत सादर करायचा आहे. अध्यक्ष आहेत मुकेश खुल्लर आणि सदस्य आहेत अर्थतज्ञ एस चंद्रशेखर. नेक्स्ट आहे, डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये आर बी आयने वित्तीय क्षेत्रात ए आयचा वापर करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखालील समिती स्थापन केली आहे? पुष्पक भट्टाचार्य. कोणी स्थापन केलेली आहे? आर बी आयने स्थापन केलेली आहे. काय उद्देश आहे? तर वित्तीय क्षेत्रात ए आयचा वापर करण्यासाठी अभ्यास करणे आणि याचे अध्यक्ष असणार आहेत पुष्पक भट्टाचार्य. नेक्स्ट आहे, डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये भारतीय हवाई दलाच्या सर्वांगीण क्षमता विकासाकडे लक्ष देण्यासाठी केंद्र सरकारने कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली?
तर बघा, ही समिती स्थापन केलेली आहे राजेश कुमार सिंह यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय हवाई दलाने केलेली आहे. किंमत निर्देशांकचे आधारभूत वर्ष सुधारण्यासाठी कोणाच्या नेतृत्वाखाली समिती स्थापन करण्यात आली आहे? रमेश चंद यांच्या. बघा, विषय काय आहे? किंमत निर्देशांकचे आधारभूत वर्ष सुधारण्यासाठी कोणाच्या नेतृत्वाखाली समिती स्थापन करण्यात आलेली आहे? रमेश चंद यांच्या. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये एच एम पी व्ही विषाणूमुळे होणाऱ्या आजारांचा प्रतिबंध करण्यासाठी महाराष्ट्राच्या वैद्यकीय शिक्षण विभागाने टास्क फोर्सची स्थापना केली आहे. त्याच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? डॉक्टर पल्लवी सापळे यांचे. अध्यक्ष कोण असणार आहेत? डॉक्टर पल्लवी सापळे. यामध्ये सात सदस्य आहेत. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये अवैध शस्त्र प्रतिबंधासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र राज्य शासनाने समिती स्थापन केली आहे? मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र राज्य शासनाने समिती स्थापन केली आहे जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये. विषय आहे अवैध शस्त्र प्रतिबंधासाठी उपाययोजना. यामध्ये चार सदस्य आहेत. महाराष्ट्रातील बाजार समितीचा अभ्यास करण्यासाठी आणि बदल सुचवण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आहे? उमाकांत दांगट यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमलेली आहे. विषय आहे महाराष्ट्रातील बाजार समितीचा अभ्यास करणे आणि बदल सुचवणे. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये सरकारने कोणत्या आयोगाची पुनर्रचना केली आहे? अणुऊर्जा आयोग. अध्यक्ष असणार आहेत अणुऊर्जा विभागाचे सचिव अजित कुमार मोहंती. सदस्य आहेत अजित डोवाल, प्रमोद कुमार मिश्रा, विक्रम मिस्री, टी व्ही सोमनाथन आणि मनोज गोविल. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये अणुऊर्जा आयोगाचे पुनर्रचना करण्यात आलेली आहे आणि याचे अध्यक्ष आहेत अजित कुमार मोहंती. नेक्स्ट आहे, जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी किती सदस्यांची समिती स्थापन करण्यात आली आहे? वीस सदस्यांची समिती स्थापन करण्यात आलेली आहे. या समितीमध्ये अध्यक्ष कोण आहेत बघा, वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन संचालनालयाचे संचालक हे याचे अध्यक्ष असणार आहेत. हे मुंबई या ठिकाणी आहे. आणि कशासाठी स्थापन करण्यात आलेली आहे तर महाराष्ट्र मुख्यमंत्री सहायता निधीसाठी समिती स्थापन करण्यात आलेली आहे. यामध्ये सदस्य आहेत, एकूण वीस सदस्य आहेत. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये प्रयागराज येथे महाकुंभ दरम्यान झालेल्या चेंगराचेंगरीची चौकशी करण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या न्यायिक आयोगाचे प्रमुख कोण बनले आहे? हर्षकुमार हे बनलेले आहेत. चौकशी समितीचे सदस्य आहेत न्यायमूर्ती निवृत्त हर्षकुमार, माजी पोलीस महासंचालक व्ही के गुप्ता आणि निवृत्त I S अधिकारी डी के सिंग हे सदस्य आहेत. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये गुजरात राज्य सरकारने समान नागरी कायद्याचा मसुदा तयार करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखालील समिती स्थापन केली आहे? न्यायाधीश रंजना देसाई. बघा, कोणत्या राज्याने स्थापन केलेली आहे? गुजरात राज्य सरकारने स्थापन केलेली आहे. कशासाठी स्थापन केलेली आहे तर समान नागरी कायद्याचा मसुदा तयार करण्यासाठी. अध्यक्ष असणार आहेत न्यायाधीश रंजना देसाई. पाच सदस्यीय समिती आहे, त्यामध्ये अध्यक्ष असणार आहेत रंजना देसाई. इतर सदस्य कोण आहेत बघा, वरिष्ठ निवृत्त I S अधिकारी सी एल मीना, अधिवक्ता आर सी कोडेकर, माजी कुलगुरू दक्षेश ठकार आणि सामाजिक कार्यकर्त्या श्रीमती गीताबेन श्रॉफ.
तर विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो कमेंट करून सांगा की समान नागरिक कायदा लागू करणारे पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? केंद्रीय मंत्रिमंडळाने राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोगाचा कार्यकाळ कधीपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतला आहे? एकतीस मार्च दोन हजार अठ्ठावीसपर्यंत. चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आयकर विधेयक दोन हजार पंचवीसचा अभ्यास करण्यासाठी लोकसभेने कोणाच्या अध्यक्षतेखाली संसदीय समितीची स्थापना केली आहे? वैजयंत जय पांडा. यामध्ये एकतीस सदस्य आहेत. स्थापना कधी करण्यात आलेली आहे? चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी. विषय असणार आहे आयकर विधेयक दोन हजार पंचवीसचा अभ्यास करणे. लोकसभेने ही समिती स्थापन केलेली आहे. समिती आहे संसदीय समिती. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये नीती आयोगाने नवी दिल्लीतील एम्सचे रूपांतर करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली आहे? व्ही के पॉल यांच्या अध्यक्षतेखाली. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये भारतातील फिनटेक क्षेत्रातील नियामक आव्हाने सोडवण्यासाठी एक उच्चस्तरीय समिती स्थापन करण्यात आली आहे. त्याचे अध्यक्ष कोण असणार आहेत? वित्तीय सेवा विभागाचे सचिव. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जानेवारी ते मार्च या तीन महिन्यातील काही महत्त्वाच्या समित्या आणि आयोग हा घटक अभ्यासलेला आहे. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.